लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया पार पडतीये. एकंदरीत पाहिलं गेलं तर सकाळपासून जे ग्रामीण भागातले अपडेट आपण घेतलेत, बोदेगाव, नात्रा, तळेगाव, पांगरी आणि परळीतल्या शहरा भागामधले जे जे अपडेट घेतले त्यापेक्षाही सर्वाधिक जे मतदार आहेत ते परळीच्या कनेरवाडीमध्ये मतदान करत असल्याचं पाहायला मिळते. आणि याच गावचे सरपंच जे आहेत ते रासपचे नेते राजाभाऊ फड आपल्यासोबत आहेत. त्यांच्या काही प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. एकंदरीत प्रतिसाद मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या गावामध्ये पाहायला मिळतो, या दरम्यान काय प्रतिक्रिया?
कनेरवाडी गावामध्ये तसं पाहिलं तर मतदान जास्तीत जास्त होतं आणि या वेळेस आमच्या गावचं मतदान साडेचार हजार मतदान एवढं गेलेलं आहे. तर साडेचार हजारपैकी आमचं कसं चार हजारपर्यंत मतदान होईल या गावात, त्यासाठी आम्ही सगळे आमचे नेते श्रीरामजी, उपसरपंच रामहरी, मिन्नाथदादा, गंगाधर आप्पा, पाटील, पोलीस पाटील, आम्ही सगळे मिळून गावातले प्रयत्न करून जास्तीत जास्त मतदान या गावचं करून घेण्याचा प्रयत्न आम्ही करीत आहोत. आणि आत्ता पाच वाजेपर्यंत जर बघितलं तर शंभर शंभर दोन दोनशे लोक आमच्या बूथच्या बाहेर उभा आहेत लाईन लाईन.
कुठंतरी आता निवडणूक आयोगाची यंत्रणा कमी पडते असं म्हणावं लागेल.
हंड्रेड पर्सेंट एवढं लोकांचा मतदानाचा उत्साह वाढला आहे, यंत्रणा कमीच पडते मतदान यंत्रणा. मग
होईल पूर्ण मतदान होईल असं वाटतंय.
हो, पण वेळ लागेल, आठ वाजू शकतात आमच्या गावात मतदान पूर्ण व्हायला.
खरं तर आता पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे एकत्रीकरण आहेत आणि खरं तर एक राष्ट्रवादी काँग्रेसचा गट आणि त्यामध्ये सुद्धा भाजपचा गट, एकत्रीकरण जे नेते मंडळीचे मन जे आहे ते एकमेकामध्ये जुळले गेले.
नाही तर नेते मंडळाच्या मनाचा प्रश्नच येत नाही. पंकजा ताईचा विषय, गोपीनाथ मुंडेचा विषय, त्यामुळे नेत्याच्या मनात काय माहीत नाही. गोपीनाथ मुंडे आणि पंकजा मुंडे, पंकजा गोपीनाथ मुंडे हे समीकरण असल्यामुळं कोण काय करायचं नाही. इथं फक्त गोपीनाथ मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या नावाची चर्चा आणि यांनाच भरभरून मत होत आहे.
पंकजा मुंडे यांच्या कार्यकाळातले कोणकोणती कामं केली जेणेकरून त्या कामावर विश्वास टाकून हे मतदार मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करतात असं एकंदरीत
या गावात झालेले कामं सर्व पंकजा ताईचेच आहेत. गणपती मंदिराचा विषय असेल, आमच्या ग्रामीण पाणी पुरवठ्याचा विषय असेल, गावातले रस्ते असतील, दलित रस्ते असतील, सर्व विषय आमचे पूर्ण आहेत. आणि जे गावातले काही मंदिर असतील ते वैयक्तिकरित्या मी करून घेतले आहेत. त्यामुळे आमच्या गावामध्ये आता काही कामच नाही, सर्व कामं ताईच्या माध्यमातून झाले.
बजरंग सोनवणेंना काही मतं मिळू शकतात या ठिकाणी किंवा वंचितला काही जाऊ शकतात?
हो, जाऊ शकतात. बजरंग सोनवणेला काही मतं मिळू शकतात, परमात्म्याने बजरंग सोनवण्यापेक्षा वंचितला जास्त मतं मिळू शकतात. कारण आमच्या गावात वंचितचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी जास्त प्रमाणात वन ह्याच्यापेक्षा आपल्या बजरंग बाप्पापेक्षा, त्यामुळं बजरंग बाप्पाला काही कमी जातील पण वंचितला एक मतं जाऊ शकतात आमच्या गावात.
अच्छा, पण लोकशाही पद्धतीने सर्व मतदार मतदान करतायत.
सर्व लोकशाही पद्धतीने मग वंचितला चाललंय, बजरंग बाप्पाला तुतारीला चाललंय, कामं लोकशाही प्रमाण पहिले म्हणूनच सगळ्याला चाललंय, नाही तर सगळं कमळच निघालं असतं लोकशाही नसती तर. त्यामुळे सगळ्यांना मत होत आहे.
एकंदरीत पाहिला गेलं तर हे रासपचे नेते राजेभाऊ फड आपल्यासोबत होते आणि एकंदरीत पाहिला गेलं तर सर्वाधिक मतदार जे आहे ते परळीच्या कनेरवाडीमध्ये मतदान करत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र या पूर्ण मतदान प्रक्रिया दर दरम्यान निवडणूक आयोगाची जी यंत्रणा आहे ती देखील कमी पडत असल्याचं देखील आपल्याला या दरम्यान पाहायला मिळतंय. मात्र मिनिमम सात ते आठ देखील वाजण्याचा वेळ जो आहे तो या मतदान प्रक्रियेला लागू शकते अशा एकंदरीत प्रतिक्रिया देखील आपल्याला आल्याचं पाहायला मिळतंय. मात्र याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करू. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.